जबरदस्त एकदम. हा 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 हा, जबरदस्त वाटतं एकदम. फील का फील. भाजी कोण करत नाही रे आपल्याकडे बाबा. तुरे बघ किती आहेत. नमस्कार मंडळी, मी यश आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमधून. आज निघालेलो आहे आम्ही आपल्या गावामध्ये असणाऱ्या वॉटरफॉलमध्ये. तर गावामध्ये म्हणायला गेलं तर 2-3 वॉटरफॉल आहेत. कातोडीमध्ये आहेत, आपल्या वरती प्रचितगडाकडे नदी आहे तिला आहे. तर इकडे पांगरपाऱ्या म्हणून आहे ना, त्याला एक वॉटरफॉल आहे. तर सोपं आहे जाण्यासाठी मार्ग. तर मी आणि पार्थ निघालो आहे आणि हर्ष आहे सोबत. तर चला जाऊया. मस्त आहे की या पावसाळ्यामध्ये कोकण पण हिरवगार असं झालं आहे. सगळी बाजूने हिरवीगार अशी रोपटी झाले गवत. ही जी नदी येते वरतून ती कातोडी. हा जो सरळ रोड गेला तो कातोडी आणि हा इकडे बौद्धवाडी. तर आपल्याला बौद्धवाडी रोडनं जायचं आणि एक कॉजवे लागतो त्याच्यावरती व्हायचा आहे. फार मस्त पोहायचं आहे. हर्ष पण आला आहे. हर्ष, तू कधी गेलायस की?
नाही, पहिल्यांदा.
पार्क गेलाय फक्त. पाऊस पण साला सुरू झाला रे.
पाऊस पाहिजे, पावसात मजा येते.
होय, पण जरा जाताना नको आता.
तेव्हा मजा आली.
ही माती पूर्ण खाली आलेली रोडवर. हळूहळू वरती येतोय ना तसं गाव बघ कसं दिसतंय, खतरनाक
सांगायचं ना
फ्रेश एकदम वाटतंय हे तरी. हा हा,
पोरं पोरं ना त्यांना सांगायचं ना, नव्हती आले आज त्यांना ब्लॉग मध्ये घे. कॉलेजला गेली मुलगी मागणे गेले ताट्यासारखे.
पाऊस आलाय. निवळीकडून जो तो पाऊस येतो ना लय वेळ थांबतो आपल्याकडे. आणि हे बघा मस्त की आलेलं आहे. पाण्याचा आवाज येतोय. हे बघ खाली गेलं इथं झिरपी आहे छोटी. जसं जसं आतमध्ये जाऊ तसं जंगल अजून घनदाट होत जाईल.
आता आलेला आहे कॉजवेवरती, आता निघूया वाटेन. हा वाटेन जाऊया. आता आपला जंगलात एंटर होईल. आता आपण चाललोय आतापर्यंत रोडवरती, नंतर जंगलात जाऊ आता वाटेला. हा जंगल खालून बरंच वाढलंय, जंगलामधून चाललोय आम्ही. जसं आतमध्ये आतमध्ये आम्ही चाललोय तसं घनदाट जंगल होत चाललंय. बघू शकतो इकडे सगळी वसाड शेती आहे, इकडे रानतोड होत नाही. आता बघा पायवाट लागली, मला वाटतं इथून लोकांची ये जा आहे. रवणं बिवणं बघ रे, थोडीशीची भाजी बघ दिसते
कोणत्याची भाजी करतोस काय?
नो. वरती बार किती आपल्याला वेळ लागतो चढायला इथून तरी?
गेल्या
बघा ही जी आहे ना रानमोडी, सगळीकडं रान पूर्ण घनदाट करून टाकते. एकच वेळ असतो तो उपटला तरी मरत नाही. हा हो, ओढ्याला आता आलेला आहे आपण. पांगरपाऱ्याच्या शेवटच्या टोकाकडे चाललोय आपण. पाणी बघा, जबरदस्त पाणी, पाणी तयार झालंय. आपल्याला वरती जायचं आहे. थोडस अंतर आहे ना आपल्या पर्यंत क्रॉस करायचं आहे. कुठला आहे वाटेन जाऊया. हा जो आहे ना याला कुबा बोलतात, याची पण भाजी करतात, आपण त्याची करत नाही.
पर्यंत आपण वरती चाललोय, घनदाट जंगल होत चाललंय. चला दाखवतो. हे बघा इकडे पावसातनं खालती आलेलं आहे एक जमीन, घनदाट एकदम जंगल आहे बघा, जबरदस्त. हर्ष आला आला. इकडे खूप आहे, ते बघा इकडे इकडे इथे भाजी कोण करत नाही रे आपल्याकडे. बाबा तुवे बघ किती आहेत इकडे.
इकडे पण आहे साहेब लोक
होय यतन,
इकडे पण साहेब म्हणत जायचं रे.
होय जबरदस्त, एक नंबर रे, जबरदस्त एकदम. हा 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 काय सीन आहे. व्हिडिओ का
एकदम आता इकडे आल्यावर वरती अजून चढलोय ना,
अजून वरती आहे,
हा वरती आहे मी. अरे हे काय रे, हे वरती आहे मेन म्हणजे. या आला.
जबरदस्त एकदम मजा येते.
हा मग वर आहे धबधबा.
अरे चल, एक नंबर फील येते इथे आल्यावर, नक्की या. एक हिडन प्लेस. सवयीची झाडं बघा किती आहे तिकडे, ह्या वेळी सुटल्यात मस्त आहे की, जबरदस्त एकदम. हा धबधबा हा ह्याच्या वरती आहे काय, जबरदस्त पार. फायनली आपण धबधब्यावरती आलेलो आहे मंडळी, हे बघा. कसला बघा पडतोय.
जबरदस्त वाटतं एकदम, फील का फील. ये
मोठा आहे, कमरेपेक्षा खड्डा आहे.
हा होय, जबरदस्त. तर म्हणजे आता आपण होतो खालच्या धबधब्यावर. खालून फक्त एकच धबधब्याचा स्पॉट दिसत होता. आता वरती आपण चाललो आणि तुम्हाला एक असा सीन दाखवणार आहे, बघून एकदम भन्नाट असं वाटणार आहे. बघा जबरदस्त एकदम, इकडून पाणी, इकडून पाणी, इकडून पाणी आणि मध्ये मस्त की हिरवळ झाले, एक जबरदस्त फार. धन्यवाद इकडे वरती आणल्याबद्दल, एक नंबर. आता आपण इकडे होतो ह्या धबधब्यावरती. खोली आहे इथं, खूप खोली आहे इथे पण, पण हे जे आहे ना जबरदस्त प्लेस. तिथे वरती आता जाऊया त्या स्पॉटवर आणि आंघोळी आणि मस्त की करूया. आता जरा वरती आलेला आहे तर तिथे आंघोळी करायला चांगला स्पॉट आहे तो. ते आपलं गाव तेव्हा तिथून आपल्याला हनुमान मंदिराची इथलं जो दिसतो, एक नंबर.
आंघोळ्या करायच्या ना?
हर्ष कसं वाटलं?
ए आंघोळ्या करायच्या ना?
हा मग इथे ना,
हा मग काय?
ए इथं वर जा, इथं वर जा. दिसतंय का चांगलं? आईला लय दिसला, चला ठेवूया आता. हे बंद कर, हे पुढचं बटन बंद कर.
माझा फोटो का नाही
मस्तपैकी बटरफ्लाय आला इकडे. अशी ठिकाणं असतात ना तिकडे हे असतात. आता म्हणजे हा जो आहे ना हा जोरात, आता पाऊस कमी आहे तर इकडनं जो पडतोय त्याच्यावरती मग किती पाणी असेल. आता पण थोडं थोडं पाणी दिसतंय आपल्याला. हे बघा इकडे जबरदस्त सीन झाला, एकदम मस्त वाटतंय. जेव्हा पाणी असेल ना पाणी, तेव्हा हा एक स्पॉट इथला, हा एक कसले जबरदस्त दिसत असतील ना, तर विचारही करूच नाही शकत. तर इथे बघा ना कसलं सीन वाटतो. हे जे सीन आहेत ना जबरदस्त, मन मोहून टाकणारे, म्हणजे एकांत एकदम शांत जबरदस्त एकदम. हे बघा ना सीन वाटतं आपला
पाणी आहे थोडं उंच याच्यावर.
जबरदस्त. हा इकडनं झिरपी येते आणि हे आपलं खालती गाव शृंगारपूर गाव आपलं, हे शृंगारपूरच गाव म्हणजे जबरदस्त. मजा आली एकदम. सुट्टी होती, पार्थ बोलला की जाऊया, आहे मी पण कधी गेलो नव्हतो या धबधब्यावरती, बोललो जाऊया. तर आता व्हिडिओ इथेच थांबूया, घरी देखील जाऊया आता नंतर. तर व्हिडिओ कसा वाटतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.